महिला देखील विचार करत आहेत की ठीक आहे, ही कुठची तरी परत लाडली बहिणा वगैरे सारखी योजना आपल्या महाराष्ट्रात आणू शकतील, डीबीटी करून तुमच्या बँकेत पैसे खात खात्यात पैसे टाकू शकतील, पण हे एका वेळीचे पैसे तुम्हाला मिळतील, पण पुढची पाच वर्ष जे सरकार तुम्हाला विश्वासात घेऊन काम नाही करू शकत, जे सरकार जे मंत्र्यांवर कारवाई करू शकत नाही, जे मंत्री तुम्हाला शिवीगाळ करतात, जे सरकार तुमचा अपमान करत आलेलं आहे, हे सरकार तुम्ही त्यांच्यासोबत राहणार का नाही? याच्या सरकारमध्ये तुम्हाला कोणी तुमचं वाटतंय तरी का? मला आठवतं कोविड काळात देखील जेव्हा उद्धव साहेब फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून थेट संवाद साधायचे, घरोघरी यायचे, तेव्हा एक संपूर्ण महाराष्ट्रात अजूनही ते वातावरण आहे की उद्धव ठाकरे म्हणजे आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि आमचा मोठा भाऊ आहे, हे वातावरण सगळीकडे होतं. ते वातावरण अजूनही दिसत आहे. आणि म्हणून अनेक ठिकाणी जिथे जिथे माझ्या सभा होत असतात, चौक सभा असतील, छोटे मेळावे असतील, कार्यकर्ते मेळावे असतील, मोठ्या संख्येने महिला पुढे येत असतात. पन्नास टक्केहून जास्ती महिला आपल्या कार्यक्रमात येत असतात, कारण त्यांचा विश्वास एका व्यक्तीवर आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे. पूर्णपणे विश्वास या सुसंस्कृत व्यक्तीवर आहे. कधी त्यांच्याकडून शिवीगाळ आपण पाहिली नाहीये, कधी त्यांच्याकडून आपण काहीतरी वेडवाकडं बोललेलं पाहिलं नाही, वाग-, वागलेलं पाहिलं नाहीये. आणि जे मंत्री ज्यांच्यावर आरोप होतात, जे मंत्री शिवीगाळ करतात, जे मंत्री महिलांचा अपमान करतात, जे मंत्री खोटं बोलतात, उद्धव साहेब त्यांना गेट आउट बोलतात आणि लाथ मारतात. म्हणून म्हणूनच उद्धव साहेबांच्या मागे आज महिला वर्ग खूप मोठ्या संख्येने उभा आहे. पण आज प्रत्येक घटक जर आपण पाहिला गेलात तर त्यांना एकच दुःख आहे की आपल्या उद्धव साहेबांचं सरकार ह्या गद्दारांनी पाडलं, ह्या चिंदी चोरांनी पाडलं. होय, मी चिंदी चोर बोलतो कारण ह्यांनी पक्ष चोरला, बाप चोर आहेत, अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टी हे महाराष्ट्र लुटत आहेत, तुमच्या आमच्या हक्काचा कराचा पैसा लुटत आहेत आणि सगळं जे काही चाललंय ते हे बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर सरकार स्वतःच्या कॉन्ट्रॅक्टरसाठी करत आहेत, स्वतःच्या बिल्डरांसाठी करत आहेत. पण आज हे सरकार ना शेतकऱ्यांचं राहिलेलं आहे, आज हे सरकार ना महिलांचं राहिलेलं आहे, आज ना सरकार हे तरुण विद्यार्थ्यांचं राहिलेलं आहे. कारण जे नोकर भरतीसाठी विद्यार्थी जातात, आपण पाहत असाल मोठ्या संख्येने नाशिककडे असेल, पुण्याकडे असेल, अनेक विद्यार्थी तरुण तरुणी पाच पाच सहा सहा वर्ष अभ्यास करतात, प्रयत्न करतात की एमपीएससी असेल, युपीएससी असेल, तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, यासाठी प्रयत्न करत असतात. पण हे सगळे प्रयत्न झाल्यानंतर जेव्हा आपण परीक्षेला बसतो तेव्हा काय होतं नेमकं? पेपर फुटतो, बरोबर आहे. पण आपल्या राज्यात अशी उदाहरणं आहेत की एकच व्यक्ती जी पेपर फोडते ती त्या वर्षी टॉप करते, मग जेलमध्ये जाते, बेलवर बाहेर येतो तो माणूस, दुसऱ्या वर्षी पण पेपर फोडतो परीक्षा देताना, जेलमध्ये जातो, बाहेर येतो आणि तिसऱ्या वर्षी देखील परीक्षेला बसतो, पेपर फोडतो आणि बाहेर येतो. कारवाई कुठे होत नाही, नुकसान जे होतं ते आमच्या तरुण तरुणींचं होत आहे. आज नुकसान तुम्ही पाहाल तर जसं मी सांगितलं की जे तरुण तरुणी ज्यांना एमआयडीसी मध्ये उद्योग मिळत नाही, जे नोकर भरतीसाठी जातात, तलाठीच्या पेपर फोडीमध्ये जे आता पेपर फुटल्यानंतर परीक्षा झाली, मी हैराण झालो, दोनशे मार्क मिळायला पाहिजे होते, तिथे एकाला दोनशे चौदा मार्क मिळाले.
म्हणजे हे तर <laughs> हे तुम्ही बोलताय, जनता बोलते, मी बोलत नाहीये. पण आज हे असंच झालं ना की जो जी व्यक्ती आपल्याला शाखा प्रमुख पदाची लायकीची नाही त्यांना मुख्यमंत्री बनवून ठेवलंय, काय सांभाळणार राज्य? पण आज मुद्दा हाच आहे की आज राज्य चाललं तरी कुठे? कारण खरं तर मी तुम्हाला शब्द देतोय, आजच तुम्हाला शब्द देतोय की ज्या मिनिटाला आपलं सरकार येईल, एक तरुण म्हणून तुम्हाला शब्द देतोय, कायदा आपण असा आणू की आपल्या देशात सर्वात कडक जो कायदा असेल पेपर फोडीसाठी त्यापेक्षा कडक कायदा आपल्या महाराष्ट्रात असेल. कमीत कमी चौदा वर्ष त्याला जेलमध्ये टाकू, जो कोणी पेपर फोडेल त्याला फासावर लटकायचं झालं तर ते पण करू, पण आपल्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणांचं जो कोणी नुकसान करेल त्याला आपण पूर्णपणे जो काही कायद्याचा चोप आहे ते दिल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द आज मी तुम्हाला आदित्य ठाकरे म्हणून देत आहे. पण हे सगळं चालू असताना आज परिस्थिती आपण पाहताय, आपण लढत आहोत, एका जिद्दीने लढत आहोत, आपण झगडत आहोत, ते आपल्या महाराष्ट्रासाठी झगडत आहोत. पण दुसऱ्या बाजूला अनेक नेते जे आहेत, एखादा आरोप झाला, एखादा कोणीतरी काहीतरी भाजपमधून बोललं की लगेच बॅगा बांधून भाजपच्या वॉशिंग मशीन मध्ये घुसायला तयार होतात. भाजपनी तुम्हाला किती शिवीगाळ करू दे, तुम्ही भाजपला किती शिव्या द्या, पण ज्या मिनिटाला आरोप होतो, ज्या मिनिटाला एखादा घोटाळा बाहेर काढतात, ईडीची भीती असेल, आयटीची भीती असेल, सीबीआयची भीती भीती असेल, ह्या सगळ्या भीती पोटी तुम्ही जाताय ते जाताय भाजपामध्ये. कमीत कमी महाराष्ट्राशी गद्दारी तरी करू नका. काय चाललंय राजकारणात? मी अनेकदा हैराण होतो. मी खूप वेळा विचार करतो की युवा सेना चालवत असताना जेव्हा मी अनेक तरुणांना सांगतो की अरे तू राजकारणात आला पाहिजे, तू राजकारणात आली पाहिजे, तुम्ही तिकिटावर लढलं पाहिजे गेलेले आहेत आणि तिथे गेल्यानंतर त्यांना तिकीट मिळालेलं आहे, ते सगळे आहेत काँग्रेसवालेच. मग त्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, मग काय भ्रष्टाचार मुक्त भारत केलेला आहे? आणि तिघच्या तिघ हे वंशवाद मधलेले आहेत, मग काय वंशवाद मुक्त भारत केलेलं आहे? मग कोणाला फसवते तुम्ही भाजपा म्हणून की आमचा भारत तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही काही बोलाल आणि ऐकून घ्याल? तर पन्नास टक्केहून जास्ती आज खासदार तर काँग्रेसमधलेच असतील, तिथूनच ते प्रधानमंत्री बनू शकतील. आज परिस्थिती ही चाललेली आहे की खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, लोकांना फसवायचं. पण आज मला खात्री पटलेली आहे की लोक फसणार नाहीत आणि लोक खोटं बोलणाऱ्याला बळी पडणार नाहीत. इथून पुढे निघत असताना मला माहिती आहे की आपण सगळे शिवसेनेसोबत खंबीरपणे उभे आहात, उद्धव साहेबांसोबत खंबीरपणे उभे आहात, वाजे साहेब तर आहेतच आणि पुन्हा एकदा मला वाटतं या मतदारसंघासाठी पुन्हा एकदा ते लढणार आहेत.
तिकिटाचं मी नाही ते उद्धव साहेब ठरवतात पण माझी खात्री आहे की ते आहेत आप्पा आहेत आम्ही सगळेच मिळून हा आवाज पुन्हा एकदा विधानसभेत असेल लोकसभेत फास्ट फूडचं राजकारण म्हणजे काय आधा घंटा नाही तो फ्री तसं आरोप लगाओ और भाजपा में आओ आरोप लगाओ और वॉशिंग मशीन मध्ये जाओ लोक आहेत ते महाराष्ट्राशी इमान राखून आहेत पक्षाशी इमान राखून आहेत मुद्द्यांशी इमान राखून आहेत सोपं ना आजचं राजकारण तुम्ही भाजपात जा झेड प्लस सिक्युरिटी घ्या तुम्हाला काय आरामात झोपू शकतात काही चिंतेची गरज नाही हे सगळं बोलून झालेलं आहे अनेक लोकांनी पण आज आपल्याला प्रामाणिक लोकांसोबत उभी राहण्याची वेळ आलेली आहे कारण आपण लढत आहोत ते आपल्या महाराष्ट्रासाठी लढत आहोत जे सरकारमध्ये बसलेले जे खोके सरकारमध्ये बसलेले आहेत हे गद्दार कोणी महाराष्ट्रासाठी लढणार नाहीयेत हे कोणी तुमच्या आमच्यासाठी लढणार नाही तो जे उद्धव साहेबांचे नाही झाले ज्यांनी सगळं काही त्यांना दिलं ते तुमचे आमचे काय होणार आणि महाराष्ट्राचे काय होणार हा विचार करा आणि म्हणून इथून जाताना मी तुम्हाला एकच सांगेन की आजपासून निर्धार करा की जो कोणी व्यक्ती इथून जिंकेल तो आपल्याशी इमान राखून असेल आणि महाराष्ट्राशी प्रामाणिक वागेल महाराष्ट्रासाठी लढणार असेल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम.